न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Republican Party of India Athawale गटाचे मनोज काळे, जिल्हा सरचिटणीस यांनी shrirampur नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना shrirampur येथील रेल्वे स्टेशनजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्याबाबत निवेदन दिलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
या निवेदनात म्हटलं आहे की shrirampur शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात आलाय, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा का बसविला नाही? या प्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगरचे सरचिटणीस मनोज काळे यांनी आत्मदहनाचा इशारा देखील दिला आहे. त्यांनी या निवेदनात म्हटलं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा या मागणीसाठी बऱ्याच वर्षांपासून दलित समाजाची मागणी आहे. shrirampur येथील रेल्वे स्टेशनजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा आहे. हा पुतळा जवळपास 60 ते 70 वर्षांपूर्वीचा आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा असे दलित आणि इतर समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली होती. त्याकरिता नगरपालिकेवर RPIच्या वतीने विविध मोर्चे काढण्यात आले, तसेच उपोषणही करण्यात आले. अहमदनगर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर देखील उपोषण करण्यात आले, परंतु आम्हाला आश्वासन देऊन समजूत करण्यात आली. पुतळा बसवण्यासाठी जे काही कोणाची मंजुरी लागत होती ती पण RPIच्या वतीने देण्यात आली आहे. काही कागदपत्रांची पण पूर्तता करण्यात आली आहे. मग पुतळा का बसवण्यास विलंब झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा तयार होऊन कित्येक वर्षे झाली. हा पुतळा नाशिक येथे ठेवण्यात आला आहे. पुतळ्याचे 15 लाख रुपये रक्कम देण्यात आली आहे. आज रोजी देखील पुतळ्याचे दर महिन्याचे भाडे नगरपालिका भरत आहे. तरी देखील शहरात पुतळा बसविण्याकरता का हलगर्जीपणा होतोय? या shrirampur शहरामध्ये भारत देशाचे संविधान निर्माते, भारत देशाचे कायदेपंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या भूमीला पाय लागले आहेत. अशा महामानवाचा पुतळा बसविण्यास विलंब का करण्यात येतोय? या shrirampur शहरामध्ये खासदार, आमदार, मंत्री, नगरसेवक, नगराध्यक्ष, नेते आणि बऱ्याच पक्षाचे पुढारी पुतळा बसविण्याविषयी गप्प का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे नसून सर्व जातीय धर्मांचे आहे. मग याविषयी कुणी का बोलत नाही? याला वाचा फोडण्यासाठी आणि जाब विचारण्यासाठी तसेच पुतळा बसविण्यासाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हा सरचिटणीस यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनाचा गांभीर्याने विचार करावा. आंबेडकर, शाहू, फुले या घटकाच्या समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्याचे काम 10 दिवसाच्या आत चालू करावे किंवा आम्हाला काम चालू करण्याचे आश्वासन द्यावे. काम चालू केले नाही तर 10 दिवसानंतर RPIचे जिल्हा सरचिटणीस मनोज काळे shrirampur नगरपालिकेसमोर आत्मदहन करतील असा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
माझा मानाचा जय भीम. बऱ्याच दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा बसावा ही RPIच्या वतीने पण आणि इतर पक्षाच्या जनतेच्या सगळ्यांच्या वतीने ही मागणी करण्यात आली, तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पूर्णकृती पुतळा का बसवत नाही, याला अडचण काय आहे? आम्ही या नगरपालिकेवर मोर्चा काढलेला आहे. आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष मान्य सुरेंद्र भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली महामोर्चा काढला. आम्हाला इथल्या नगर सीओनी, नगरपालिका सीओनी फक्त आश्वासन दिलं का आम्ही पुतळा बसवणार आहे, बसवणार आहे, तरी आमचा पुतळा हा पूर्णकृती पुतळा का बसत नाही? आमचा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पूर्णकृती पुतळा बसवण्यात आला आहे, आम्हाला त्याचा आनंद आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा का बसत नाही हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि सर्व भीम सैनिक, दलित समित, फुले शाहू आंबेडकरांचे सगळ्यांचं म्हणणं आलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात विलंब का होतो, याचं कारण काय? याच्या कोणाच्या काय माग परवानग्या लागतात का, कोणाच्या काही समस्या आहे का? बरेचसे आम्ही परवानग्या पण दिल्या आहे RPIच्या वतीने, आम्ही त्यांना निवेदन पण दिले, उपोषण पण केले, पण तरी हे काय प्रशासन जागी व्हायना नाही. त्यामुळं मी मनोज काळे, RPI जिल्हा सचिव, मी आता एक मोठी भूमिका घेत आहे. मी आता सीओनच्या अध्यक्षतेखाली जे उपप्रमुख CO आहे कोणी ते त्यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, आज तारखेपासून जर 10 दिवसाच्या आत पुतळ्याचं काम चालू झालं नाही किंवा आम्हाला काही ठोस पुरावे का आश्वासन दिलं नाही तर मी स्वतः या नगरपालिकेपुढं आत्मदहन करीन. हा काय म्हणजे फक्त दिशाभूल करण्यासाठी नाही किंवा असं कोणाचं मन वळवण्यासाठी असं काही नाही. मी खरोखर आत्माने सांगतो, जसं aaurangabadला विद्यापीठासाठी बऱ्याचशा लोकांनी आपल्या जीवाचं आत्मदहन केलं, तसं मी सुद्धा ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासाठी आत्मदहन करीन हे कळकळून सांगतो. आणि याचा विचार गांभीर्याने सीओनी, जिल्हा अधिकाऱ्यांनी, या मंत्र्यांनी सगळ्यांनी घ्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय संविधान.
या तालुक्यातील समाजाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा अशी मागणी आहे, परंतु प्रत्येक वेळेस काही ना काही कारण देऊन या ठिकाणी या मागणीला फाटा दिला जातो. आमचे RPIचे जिल्हा सरचिटणीस मनोज भाऊ काळे यांनी या ठिकाणी टोकाचा निर्णय घेतलेला आहे आणि तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याची प्रक्रिया या नगरपालिकेने प्रशासनाने जर चालू केली नाही, सरकारने जर चालू केली नाही, 10 दिवसात जर या ठिकाणी ठोस काहीतरी निर्णय नगरपालिकेने दिला नाही तर आमचे मनोज भाऊ काळे या ठिकाणी 11व्या दिवशी कुठली पूर्वसूचना न देता आत्मदहन आंदोलन करतील आणि याचा जो होणारा परिणाम आहे त्या परिणामाची सर्वस्व जबाबदारी या नगरपालिका प्रशासनाची आणि शासनाची राहील अशी मी या ठिकाणी त्यांना सूचना करतो. आणि तात्काळ या समाजभावनेचा, लोकभावनेचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याची प्रक्रिया चालू करावी अशी कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वर्षापासून आपल्या shrirampur शहरामध्ये रेल्वे स्टेशनजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा हा shrirampur शहरातील नगरपालिका प्रशासनाने बसवला होता. पण गेल्या अनेक वर्षापासून श्रीरामपूरकरांची व सर्व भीमसैनिकांची, शिवसैनिकांची जी मागणी होती की बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या shrirampur शहरामध्ये असावा, जेणेकरून शहराचं बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज पूर्णाकृती पुतळा हा आपल्या शहरामध्ये असावा, ज्याने शहराचं तालुक्याचं आपलं खऱ्या अर्थाने एक सौंदर्य भर पडेल आणि एक मोठेपणा खऱ्या अर्थाने आपल्या शहराचा वाढेल. पण आमच्या चळवळीतले जे कोणी कार्यकर्ते होते, समजा आमच्या सुभाषदादा असतील, सुरेंद्र भाऊ थोरात असतील, सुलेश शिरसाट, आत्ता आमचे मनोज भाऊ काळे, महेंद्र भाऊ साळवे, माझे बंधू मोहन आव्हाड, राजूभाऊ मगर, संजूभाऊ बोरगे, अशा अनेक कार्यकर्त्यांनी या नगरपालिकेला वेळोवेळी निवेदनाद्वारे आपले म्हणणं मांडले, मागणी केली, कलेक्टर ऑफिसला जाऊन त्याचा पाठपुरावठा केला, तरी त्यामधून काही आउटपुट त्याचा काही मिळत नाही. गेल्या अनेक वर्षापासून या पुतळ्याची मागणी आम्ही करतोय, मोठमोठे मोर्चे या नगरपालिकेवर काढले, पण तरी त्याचा कोणताही परिणाम या ठिकाणी झाला नाही. आत्ताच मागच्या 15 दिवसापूर्वी shrirampur चे कर्तव्यदक्ष आमदार आहे म्हणजे ओगले साहेब यांनी आढावा बैठक घेतली होती. त्या आढावा बैठकीमध्ये मी पुतळ्याचा मुद्दा मांडला होता. त्यावेळेस आमदार साहेब म्हटले की गेल्या मी जसा आमदार झालो तेव्हापासून माझी मागणी आहे की बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा का होत नाही? तर याचं उत्तर शिवसाहेबांकडे नव्हतं. साहेब फक्त वन खात्याची जागा म्हणून उत्तर देतात आणि आपली बाजू सेफ करून बाजूला होतात. पण मला हे सांगायचं आहे की ज्याप्रमाणे आज छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या सर्वांचं दैवत आहे, ते आज खऱ्या अर्थाने तो महाराजांचं स्मारक आज तयार झालं. मग ह्या देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं अशा महामानवाचा पूर्णकृती पुतळा का तयार होत नाही, हा मोठा प्रश्न आम्हा सर्व श्रीरामपूरकरांना, भीमसैनिकांना, शिवसैनिकांना आहे. त्यामुळं आज खऱ्या अर्थाने आमचे मित्र मनोज भाऊ काळे, आपले आठवले गटाचे जिल्हा सरचिटणीस आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज या shrirampur नगरपालिकेत सीओ साहेबांना हे निवेदन देण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये म्हटले आहे की हा तुमचा जो जे काही पाठपुरावठा आहे तो जर 8 दिवसात झाला नाही तर आमचे मनोज भाऊ काळे स्वतः इथं आत्मदहन करणार आहेत आणि यानंतर जे परिणाम होतील याचे सर्व परिणामाची जबाबदारी ही तिथले police प्रशासन आणि शिवसाहेबांची नगरपालिका प्रशासनाची राहील, अशी मी या ठिकाणी आश्वासन आणि विनंती करतो की शिवसाहेबांनी आता स्वतः पुढाकार घेऊन, कारण आता प्रशासन आहे त्यामुळं शिवसाहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन पालकमंत्र्यांशी बोलून इथला shrirampur शहरातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा लवकरात लवकर तयार करावा व आमच्या सर्व भीमसैनिकांना प्रेरणा द्यावी की आम्ही जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्याच पद्धतीने आम्ही बाबासाहेबांचा सुद्धा पुतळा लवकरच बसवू असं आश्वासन आम्हाला द्यावं आणि त्याचं लेखी आश्वासन आम्हाला द्यावं. तेव्हा आम्ही सर्वजण या ठिकाणी आम्ही सर्वजण लोक शांत होतो, कारण आता हा फक्त सुरुवात आहे. याचा जर उद्रेक झाला तर याचे सर्व परिणाम तिथल्या नगरपालिका प्रशासनाला भोगावे लागतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी जे निवेदन देण्यात आलेलं आहे ते अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. आत्तापर्यंत अनेक निवेदनं दिले, उपोषणं झालेत, मोर्चे झाले, परंतु आज खऱ्या अर्थाने त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि 10 दिवसाच्या आत जर पुतळा बसला नाही किंवा त्याच्याबद्दल काही ठोस निर्णय मिळाला नाही तर RPIच्या वतीने ते आत्मदहन इथं करणार आहे. आणि RPIचे आंदोलन यापूर्वी पण आपण सर्वांनी बघितलेले आहे. जो शब्द RPIने दिला तो पूर्णपणे पाळत असतो. हा आमचा इतिहास आहे. फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या अस्मितेचा प्रश्न आहे. अनेक घटकांनी सांगितलं, अनेक मंत्र्यांनी सांगितलं, आपले ज्या तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब त्यांनी पण अधिवेशनामध्ये मुद्दे मांडले, तरी पण अजून प्रशासनाला जाग येत नाहीये. कुठंतरी जाणून बुजून याच्या मागे काही कारस्थान आहे का? हा पुतळा का बसवत नाही याचा पण शोध लावला पाहिजे. बऱ्याच वेळेस प्रत्येकजण येतो, आता पुतळा तयार आहे, नाशिक इथं ठेवलेला आहे, त्याचं भाडं नगरपालिका भरत आहे. मग याच्यापूर्वी जो पुतळा बसवलेला आहे त्याची परवानगी नगरपालिकेने कशी दिलेली आहे? हा पुतळा पण नगरपालिकेनेच बसवलेला आहे ना. कुठंतरी समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे नगरपालिकेचे CO व जिल्हाधिकारी करत आहे. त्यांना आमचं ठोस सांगणं आहे तर आमच्या अंत बघू नका, नाही तर श्रीरामपूरमध्ये पुन्हा एकदा नामांतरासाठी जसा पोचीराम कांबळे यांचा बळी गेला होता तसंच आमच्या RPIचे मनोज भाऊ यांचा बळी तुम्ही घालू नका व समाजामध्ये जी एकरूपता आहे तिच्यामध्ये विष पेरण्याचं काम करू नका. तुम्हाला विनंती आहे की 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही हा निर्णय निकाली काढावा, अन्यथा 11व्या दिवशी मनोज भाऊ हे आपला आत्मदहन इथं या ठिकाणी करणार आहे व त्याची सर्वस्व जबाबदारी या प्रशासनाची, या सरकारची व इथं असणाऱ्या श्रीरामपुराच्या प्रत्येक जे राजकीय पुढारी असेल यांची राहील. जय भीम, जय भारत, जय संविधान.
यावेळी मोहन आव्हाड, महेंद्र साळवी, विजू पवार, नाना गायकवाड, सुरेश जगताप, समाधान नरोडे, अमित काळे, विनायक बोर्डे, रितेश शेडके, अतुल काळे, सचिन भोसले यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह निर्मला शिंदे, दीपक कदम, shrirampur.